बोल.
शुभ सकाळ मित्रांनो, तुम्ही कसे आहात? बरे आहात? बरेच राहायला पाहिजे.
आज आम्ही जाणार आहेत आई आत्याच्या शेतावरती जाणार आहेत. मग तिकडे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. त्यांच्या नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आमचा. आता शेतावर जाऊ तेव्हा मी तुम्हाला दाखवू. चला, आता पोचलेलं आहे, चाललोय आता शेतावर. बघा, हे आहे आमच्या आत्याचं वगैरे शेत. तिथं आहे त्यांची झोपडी. हे मम्मीने आता चाललं तिकडनं, आता मी पण इकडनं जाते. तुरीचे झाड आहेत पण त्याला अजून तुरी काय आल्या नाहीत. हे बघा, भात झालेला आहे. हे किती मोठं, बापरे बापरे. हे बघा किती मोठं आहे, बापरे. तिथपर्यंत पर्यंत. घर आहे त्यांचं. इकडे शेतावर भांडी वगैरे ठेवायला, याला काय बोलतं ना त्या, माची.
काय?
माची बोलते नाही बघा.
माती भांडी ठेवायला नाही, झोपायला केले.
इकडे झोपायला
हे भांडे ठेवायला इकडे केलेले आहे.
बेलकडा.
आणि इकडे बघा, इकडे पकडून ठेवलेत. छोटे छोटे आहेत, थोडे मोठे पण आहेत.
पण ते मोठाले बेलकडा, त्याची भाजी करा ठेवला असेल तर.
हे बघा, हे थोडे मोठे आहेत त्याच्यापेक्षा. याच्यावरती सर्व सामान ठेवतात. हे पण खाटसारखी तयारी केलेली आहे, त्याच्यावरती झोपतात. बघा, तुम्हाला बाहेरून पण मी दाखवते.
आता वारा आला तर काय नाही.
तिकडे ठेवले, जेवण बनवायला लावले.
हे आहे त्यांचं घर. फक्त शेतीला तर तेव्हाच इकडे येतात ते लोक, नाही तर इकडे येत नाही. त्यांच्या घरी असतात तिकडे औंढ्याला. आम्ही दाखवत आहे आता पक्ष्याचं हे आहे. इकडनं इकडनं वाटतं त्याचा रस्ता कुठून आहे ते दाखवतो तुम्हाला. हे बघा,
गोल गोल जशी नंतर ना
हे बघा, छोटीशी पिल्लू आहे त्याच्यामध्ये. छोटीशी पिल्लू आहे सोनू.
कशाची?
हे बघ याच्यामध्ये, हे बघा, दिसते का तुम्हाला? ऊन आहे त्याच्यामुळे दिसत नाही. आतमध्ये छोटे छोटे पिल्लू आहेत. आणि मी झूम करून बघ, नाही दिसत ते, ऊन आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही. छोटी छोटीशी पिल्लू आहेत आतमध्ये. कशाचं, कुठल्या पक्षाचा घरोंडा
आणि या बघा छोटासा बेकर. तो आता कारण की तो मला चावणार, कारण की नाही चावणार, कारण की मी त्याचे शिंगले मुलात कसं चावले तो मी त्याला. आता मी
दादा तिकडे काटा असतील.
हे बघा तुम्हाला काहीतरी दाखवतो. आता मी याला सोडली, सोडली कुठे पडला? हे बघा परत पकडला. थोडासा अंगुल तुटला त्याचा.
शेंबड्या कशा मोडल्या त्याचं
आता परत पकडणार, अजून याला मी पाळणार.
उचलायला लागलाय. छोटासा त्याला भारा बांधून दिलाय. आता कुठून घेऊन जाणार?
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, इथून जायचं आहे.
हां, इकडनं
हे बाई
हा
इकडनं रस्ता द्यायचा आहे,
इकडनं रस्ता केलाय.
थांब, शाही दादा घेऊन झाला पहिला.
इकडनं रस्ता आहे. थांब, हे बघ आता दादाला दिले उचलून.
हो तो पाय कसा राहिलाय?
का
इकडे थांब.
मान खाली कुठं करतो? तिकडे घे माग.
सरळ जा. हा,
आहेत या तिघी बहिणी आहेत. मोठी कोणती ते मला माहिती नाही आहे. ही मोठी आहे आई, 2 नंबर नाही, 2 नंबर नाही, 3 नंबर आई.
ही 2 नंबर. हा.
या तिघी बहिणी आहेत. यांचं ते सगळं शेत आहे. आम्ही त्यांच्या शेतावरती आलो आहे. म्हणजे माझ्या आत्याचे सासू आहे ते. आता झालेलं आहे अर्धं काम, आता अजून बाकी आहे. आता तिकडे चाललं आहे थोडं. आता आम्ही आराम करायला लागलो इकडे, म्हणून इकडे बसलोय. पाण्यामध्ये आता संपले. त्याच्यामध्ये बॉम्ब टाकलेला, आता बघू कसं फुटते त्याच्यामध्ये. ते बघ आमच्या शेंबड्या बघा. चल कोंबडा. ही सगळी यांचीच आहे का ती?
त्यांची.
कुठे पण काट्याच दिसतात, काट्याशिवाय दुसरं काय नाही. आता
ते त्या बघ फुलसंड्या लावल्या होत्या बघ.
काट्या लपवल्यात, असं वाटतं की मला काट्या ते दिसत नाही.
तोडला तोड. या काय याच्यात बस होते कावडी काय तोडा लावली ती.
नाही, हा बघा वरती चढलंय.
काय घर बनवाय.
घर बनवायला लागलेत ते लोक. इकडे कुठे इथं घर बनवलंय बघा.
बाय.
दाखव बेलकडा धरतोय ना तू.
आम्ही जेवायला आता बसणार, त्यासाठी पत्रावळे भेटला नाही, तर आम्ही केलीच्या पानावर जेवणार आज. हे बघा थोडं, हा मोठे मोठेच काप म्हणजे हां हो तशी. नेत थोडा भार बस. जेवताना आम्ही तुम्हाला दाखवायचे. मी लागलो इकडे जेवायला मस्तपैकी. ही आहे आत्याची सासू, ती आहे मावस सासू, ती मम्मी, तो पप्पा, तो माझ्या आत्या ना तिकडे बसल्यात आत्याचे सासरे. आणि ही आहे आत्या माझी, आणि तिकडे बसलाय आत्याचा पोरगा. आणि याला तुम्ही ओळखतच असतील कोण आहे तो. बोल तू आता.
आपला
हां लू. चला तर मंडळी आम्ही जेवतोय, आता तुम्ही पण जेवायला या सर्वांनी. आम्ही झाडाखाली झोपलोय.
आई
चिंचेचं झाड आहे, इकडे बाबू आहे, इकडे पप्पा झोपलाय. हे बघा झाडाखाली झोपलोय. हे बघा चिंचेचं झाड आहे, चिंचेचं झाड आहे बघा.
अरे माझा अरे माझा दात तुटलाय
इकडे मम्मी बसलेली आहे, आम्ही झोपलोय.
पण
आलाय जेवून, पप्पा पण लागला आहे एकदम फास्ट काम करायसाठी. बघा चष्मा बिष्मा घालून बघा. आता आमच्याकडे असे कामच नाही तर काय. किती भारी वाटते पण इकडे हिरवं हिरवं एकदम.
बघ मम्मी, तुम्ही केलंय का पहिला काम?
पहिला काम केलं नाही तर काय, सगळं काम केलं.
असं का? मला वाटलं केले नाही, तुला काम येत नाही मला वाटलं का?
काम नाही आहे.
मला वाटलं का मलाच येते, तुला नाही आहे.
बरं बाबू सांग, मग बाबू सांग, माना पण येतं सांग.
मला पण येतं.
द्या, तू पण दाखव मग.
दाखव पटकन दाखव.
आता माझी मम्मी उचलायला लागले.
उचलायला लागले. पहिलं उचलायची मी, असं नाही का नाही, पण आता किती वर्ष झाले केलेलं नाही काम ना. मग पहिला काय उचलायची, मामाकडे होते तेव्हा, मामाकडे शेती होती तेव्हा मी उचलायची. आता काय आपल्याकडे शेती आहे का?
नाही.
मग उचलायला. बाबू कसा लागलाय हे बघा, इकडे सगळे शेतीचे कामं करायला लागलेत हे बघा.
आम्ही खेती करायला लागलोय.
हां, नाही, मी येतो, मी येतो. हे भात लागलं गोला करायला एकाजवळ आणि बाबा भारे बांधायला लागलेत. बघा कसा भारा बांधायला लावलेला आहे. बघा किती जोर लावायला लागतो त्याच्यानंतर. ते एक बाबा बाबा लागला भारा बांधायला, आता इकडे आई लागले बांधायला. असे उचलून नाही एकेजवळ द्यायला लागते ते त्यांना. अय अय, तू राहू दे, तुला नाही येणार. तुला आपण जाताना छोटासा भारा बांधून देईल तुला आई. हां, मनवतो नाही, तुला नाही येणार. बघ ना, आई बघ कशी बांधते. काढायला लागेल तर तसं काढू नको, सगळं अटकवून ठेवशील तू. हा रे, तर थांब ना.
ये. सोड नाही, दाबायला लागते, धर. हा, सोड.
मम्मी लागले आहे आता बघू तिला येते का. ती बोलते ट्राय करून बघतं, म्हणजे बांधून बघते येते का तिला. बघू आपण बरं बांधते का ती.
हा
अख्खा याचा नाही येणार बारकाच
बारकाच बांधत लागत
पुऱ्याचा नाही येणार असा,
मोठा तो मोठा येईल.
त्या दुसऱ्या तिकडे नेऊन ठेवायला लागतील.
जरा सांग बघा ना जरा ते पण या दे असं जरा सांग
पहिलं ती व्यवस्थित करून घ्यायला लागले भात.
लागेल बारीक चालता
घ्या पाहिजे होता मम्मी तुम्ही अजून.
का
अजून घ्या पाहिजे होता, तरी केलाय तिने प्रयत्न.
एकच आणलाय.
एकच आणला आण
बघा कसा बांधलाय तिने भारा, तिच्या डोक्यावर द्यायला लागेल तो.
घेन माझ्या डोक्यावर.
बघ उचलून.
नाही का वजन नाही
झालेला आहे भारा बांधून आता.
साडी बिडी सगळी बांधली
<laughs> साडी पण तिने बांधलेली त्याच्यामध्येच.
बांधल तर बाबा बांधू पारकात असा दिसायची बरोबर
बांध बघ, तिकडं आणला बघ, पप्पाने पण आणलाय. आता बांध तू, तुलाच बांधायला लागेल.
बांधला स्वतःला बांधायला लागला.
तुटल का तो?
तर काय
काय
तुटेल का काय बघ.
कुठल म्हणतं काय नाही घरी
अर्धे लोक तिकडे काम करायला लागल्यात, अर्धे लोक इकडे काम करायला लागल्यात. आणि दोन कार्टून गेल्यात आंघोळ करायला गेल्यात, पण काय माहिती आंघोळ करायला गेल्यात का कुठे गेल्यात दुसरीकडं माहिती नाही.
स्वतःला सांगा काय करेल नाही मला येत पण तर ते झालं बारा बांधतो थांब
बांधायचा वाकडा तुकडा माणसा शिकवायला लावलं ना.
हा शिकवायला लावल्यात, बारा बांधायला शिकवायला लावलंय मम्मीने.
बाप जर भारे बांधलेले तर काय तिकडे नाही, इकडे दे वरती, तसा नाही इकडे थोडं
धर बस.
मम्मीने शिकवायला लावलंय, पप्पाने शिकवायला लावलंय मम्मीला.
पप्पासलाच येईल तर काय भारा बांधता,
अर्धे लोक तिकडे आहेत, अर्धे लोक इकडे आहेत.
एवढा मोठा येईल तर बरा बांधता नाही.
नाही येत ना, त्यांना दाबला ना का लगेच बारीक.
ह्या येईल बारीक आहे अजून, काय दाबला का कमी होत.
आणि एक बस.
पाय द्यायला लागेल तेव्हा.
थांब, खेचू नको तिकडे. थांब, थांब, थांब. इकडं नको दाबू. आता दाब. इथं जा, इथं जा, इथं आत्या, इथं इथं. तुम्ही काय रे?
अगे ना बांधवल का?
हे बघ काय झालं
नाही तशी भारा करत दे पाहिजे. तसं नाही दाबायचं.
इथे, काय झालेलं आहे.
थांब.
एक धारावा भांडण करत
एक भारासाठी भांडण चालू आहे.
नाही तुटणार.
तेव्हा
म्हणजे भारे बांधून झालेले आहेत, आता आम्ही घेऊन जाणार. हे बघा आता घेते डोक्यावरती, आता घेऊन जाणार तिकडे. एक या आईच्या डोक्यावरती द्यायला लावलाय,
किती आण तिकडं
तीन आहे तिकडे
ये तू बाबा ना ये.
माझ्या डोक्यावर. आता जाणार तिकडे चालत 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 तिकडे एवढ्या लांब जाणार भारा घेऊन. हे बघा
हा जाय नाही ना मग
नाही इथं झालं असा, आता तिकडचं आणते. चालल्यात घेऊन आता. आता तिकडे टाकताना दाखवते तुम्हाला मी. किती भारी आणि शांत वातावरण आहे. बघा आता इकडनं येत आहेत भारा घेऊन. इकडनं भारा तिकडनं आणायला लावलं आहे आणि इथं बघ असे टाकायला लागतात ना, ते बाबा तिकडे सरळ करून ठेवतात, मग गोल गोल रचून ठेवतात. हे बघा असे लावावं लागतं, म्हणून एक माणूस तिकडे उचलायला, एक माणूस तिकडे भारे व्यवस्थित करायला. हे बघा आता आई पण आले इकडनं घेऊन.
कुठून टाकू र?
मी पण आले आता.
कंची.
किती आहे तर अरुण? हो, ते चला. हा, ते चला.
अशी इथे लावून घ्यायला लागतात. मग आलेलं आहे आता ही थकले, आता ही जाणार ना, इथे ही चालली आता बिल्डिंगमध्ये चालली, ती बिल्डिंगमध्ये चालली.
फुल ठेवायचा तो. बिल्डिंग मध्ये चालले.